Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शिरपूर तालुक्यातील जुनी सांगवी येथून अज्ञात चोरट्याने आयशर चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेनं चांगलीच खळबळ माजली आहे. देवानंद वसंत बंजारा, राहणार जुनी सांगवी, तालुका शिरपूर यांनी शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादीत म्हटलंय की दिनांक 26 मे रोजी ते दिनांक 27 मेच्या पहाटे 4 वाजेच्या सुमारास जुनी सांगवी येथून राहत्या घरासमोरून अज्ञात चोरट्याने आयशर ट्रक क्रमांक MH 18 AA 7746 चोरून नेली आहे. सदर आयशर ही 2,15,000 रुपये किमतीची होती. या प्रकरणी शिरपूर पोलीस ठाण्यात चोरट्यांविरोधात भारतीय दंडविधान संहिता कलम 379 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास असही जयराज शिंदे हे करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी जितेंद्र शिरसाट, शिरपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.